मावळ मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माधवीताई नरेश जोशी यांना वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उमेदवारी जाहीर. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया सविस्तर माहिती. मावळ मतदारसंघ जो आहे त्या संघामध्ये या माधवीताईंचे चांगल्या पद्धतीचे कामकाज चालू आहे व माधवीताई नरेश जोशी युवा प्रतिष्ठान असा त्यांचा जे कार्य आहे या कार्याच्या मार्फत या मावळ विभागामध्ये त्यांचं जोरदार कार्य चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्यावर एक विश्वास ठेवून त्यांना मावळची उमेदवारी जाहीर केली व मावळचा प्रचार सुरू केला. या प्रचारादरम्यान युवाचे अध्यक्ष अमितजी गायकवाड, रायगड उत्तरचे महासचिव वैभव केदारी साहेब तसेच युवाचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला प्रचाराला उपस्थित होते. विविध संघटनांचा त्यांना जाहीर पाठिंबा मिळत आहे. अशा पद्धतीने त्यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे व त्यांचे नाव चांगल्या पद्धतीने मावळमध्ये गाजत आहे. त्यांच्यासमोर दोन मोठे उमेदवार असताना वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना उमेदवारी जाहीर केली.
त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून माधवीताईंचं काम अत्यंत जोमाने करायचं आहे, त्यांना निवडून आणायचं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या कार्यक्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावून आपला कार्यक्षेत्र कसा सांभाळता येईल याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. आणि डोर टू डोर ताईंचा जो पॉम्पलेट असेल, जो निशाणी असेल आणि वंचित आघाडीचं जे नाव असेल ते प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण की लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये या मावळ मतदारसंघामध्ये किंवा कुठेही तुम्ही गेलात तरी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे. केवळ बौद्ध समाजच बाळासाहेबांना मानतो अशातला भाग नाही, तर तेली माळी कोळी कुणबी मराठा असेल, S C S T N T O B C असेल, कोणी असेल तो बाळासाहेबांना आज या ठिकाणी मानतो. बाळासाहेबांनी उमेदवारी देताना सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये असा कुठलाच पक्ष नाहीये की त्यांनी मुस्लिम म्हणजे अल्पसंख्याकांना मत उमेदवारी दिलेली आहे, परंतु बाळासाहेबांच्या माध्यमातून एस सी यांना मुस्लिम समाजांना चार ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. तसेच इतर ठिकाणी तुम्ही बघाल तर बौद्ध समाजाचा देखील कोणी उमेदवार दिलेला नाही, की बाबासाहेबांनी बाळासाहेबांनी त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि
ज्या पद्धतीनं आपण लोकसभेची उमेदवारी लढवत आहे आणि आपल्या समोर जर बघितलं तर तगडे उमेदवार आहेत, श्रीरंग बारणे जे विद्यमान खासदार, महाविकास आघाडीचे संजय वाघ वाघ वाघेरे साहेब आहेत, काय सांगाल?
मी नक्कीच आभार मानेन वंचित बहुजन आघाडीचे जे आपले अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत त्यांनी माझ्यावरती एक विश्वास टाकलेला आहे आणि माझं जे काम आहे, माझं जे कार्य चालू आहे हे बघून त्यांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपले जे मावळचे जे पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा मला खूप म्हणजे साथ दिलेली आहे की ताई तुम्ही खूप छान काम करताय, असंच काम करूयात. आणि जसं तुम्ही बोलताय की तगडे उमेदवार आहेत, तर मुळीच नाही, मी त्यांना कुठलंही माझ्यासमोर ते आव्हान नाही आहे. मी एक जिजाऊंची लेक आहे, सावित्रीची लेक आहे आणि माता रमाईची लेक आहे, ज्यांनी जे आपले
शिवराय.
आणि रस्ते रस्त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बेकार आहे. एखादा जर तिथून जर पेशंट गेला तर त्याची गॅरंटी देऊ शकत नाहीत असे रस्ते आहेत आपले. भीमाशंकर रोड आहे, आपलं माथेरानचं आहे, ह्या रस्त्यांकडे कोणी लक्ष देत नाही. तिथं जर दरड कोसळली एखाद्या वेळेस तर तिथं जर जायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे हे जे काही काही प्रश्न आहेत ते पुढे सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
शाळांसाठी ज्या शाळा प्रायव्हेट शाळा करण्याचा जो प्रयत्न चालला आहे सरकारचा, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही काही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेतून आपण शिकून आलेलो आहोत आणि जर त्याच वाचणार नसतील तर आपल्या आदिवासी वाड्या किंवा जी गरीब लोकं आहेत त्यांनी जायचं कुठे? आपण बघत आलेलो आहोत की ज्या प्रायव्हेट स्कूल आहेत त्यांच्या फीज किती आहेत, त्या ते आपले गरीब लोकं किंवा आदिवासी लोकं आहेत ती भरू शकत नाही. त्याच्यामुळे आपली जी आदिवासी आहेत लोकं त्यांची मुलं आत्ता अशिक्षित किंवा शाळेत न जाणारी अशीच आहेत. त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी कोणाकडे आहे? त्याच्यामुळे तो एक प्रयत्न मी नक्कीच करेन की आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तो वाचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.